नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गाठी भेटी या आमच्या कार्यक्रमामध्ये आज निलेश सांबरे यांच्याशी आम्ही संवाद साधणार आहोत. निलेश सांबरे हे विक्रमगड म्हणजेच पालघर जिल्ह्यामधली Vividh गावं आणि एकूणच समाजकार्य, शैक्षणिक क्षेत्र यामध्ये काम करणारे असे कार्यकर्ते आहेत आणि जवळपास एक पंधरा सोळा वर्ष ते या क्षेत्रामध्ये वावरत आहेत. अनेक गरीब घरातल्या मुलांना चांगलं शिक्षण देणं, त्या शिक्षणातून त्यांना चांगली नोकरी मिळावी, त्यांचं कुटुंबाचा उद्धार व्हावा या उद्देशाने त्यांनी हे काम सुरू केलेलं आहे आणि त्यांच्या जिजाऊ या संस्थेच्या माध्यमातून मोफत हे सगळं, या सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या उपलब्ध व्हाव्यात गरीब घरातल्या मुलांसाठी, युवकांसाठी आणि त्या माध्यमातून त्यांचा त्यांची प्रगती व्हावी हा एक अत्यंत चांगला उद्देश ठेवून ते काम करतायत. तर आज त्यांच्याकडून जाणून घेऊया जिजाऊ या संस्थेचं त्यांचं कार्य, त्यामागची प्रेरणा काय, त्यांचे प्लॅन्स काय आहेत पुढचे, या सगळ्याविषयी. निलेशजी, आपलं खूप खूप स्वागत आहे News Danka.
नमस्कार.
नमस्कार. तर सर्वप्रथम म्हणजे खूप मोठं कार्य आहे तुमचं, म्हणजे जेव्हा तुमचं प्रोफाईल बघतो आपण तर त्यावेळेला त्याच्यामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत, म्हणजे शैक्षणिक आणि सामाजिक असं एवढ्यापुरतं मर्यादित नाही, म्हणजे हे दोन शब्दांपुरतं मर्यादित नाही, तर तुमचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, त्या माध्यमातून तुम्ही मोफत उपचार उपलब्ध करून देता, किंवा पोलीस अकॅडमीच्या माध्यमातून मुलांना पोलीस सेवेमध्ये नोकरी मिळावी या उद्देशाने तुम्ही काम करता, अग्निशमन दलामध्ये सुद्धा नोकऱ्या मिळाव्या त्या दृष्टीने प्रयत्न असतो. तर हे सगळं तुम्ही जे उभारलं जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून, तर मुख्य मला हे जाणून घ्यायचंय किंवा आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा की संस्था जी आहे ती तुम्ही जी उभी केली, काय नेमका उद्देश होता, काय प्रेरणा होती त्यामागची?
अगदी लहानपणापासून गरिबी बघितली होती आम्ही. शेतकऱ्याचा मी मुलगा आहे. वडील एस टीमध्ये कंडक्टर होते.
हम्म.
आमच्याकडं ट्रायबल एरियामध्ये म्हणजे ज्या ठाणे जिल्हा होता, प्रचंड व्यसनाधीनता होती. त्या व्यसनाधीनतेमध्ये समाज बुडत असताना समोर बघितलेला आहे. त्या व्यसनाधीनतेतून कुठेतरी समाज सुधारायला लागलेला आहे, परंतु समाज शिक्षणाशिवाय सुधरू शकत नाही.
हम्म.
आणि मी कॉलेजला असताना नव्वद एक्क्याण्णवची घटना झाली होती का वावरवाणी कांड मध्ये बालमृत्यूकांड झाला होता आणि सर्व पेपरला मोठमोठ्या बातम्या आल्या होत्या.
हम्म.
त्या दिवसापासून मनामध्ये वाटत होतं का आपल्याला आपल्या भागामध्ये शिक्षणाची व्यवस्था झाली पाहिजे, आपल्या भागामध्ये आरोग्याची व्यवस्था झाली पाहिजे. जर आपल्या भागामध्ये जर कुपोषणाचा रेट जगामध्ये सगळ्यात जास्त असेल तर आपल्या जीवनाचा उपयोग काय आहे?
हम्म.
आणि या सर्व गोष्टी करत असताना छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ यांच्या विचाराने आपण चाललो पाहिजे. व्यक्तीपुरती मर्यादित न राहता समाज हा हा समाज हा आपला आहे, आपलं कुटुंब आहे, त्या दृष्टीने आपण काम केलं पाहिजे. या उद्देशाने संस्थेने काम करायला सुरुवात केली. जेव्हा मी ठरवलं की एका व्यक्तीला काय लागतं आपल्याला, आपल्या कुटुंबाला एखादा माणूस जर लाख रुपयामध्ये जगतोय नोकरीवाला, तर आपल्या कुटुंबाला लाखच्या ऐवजी दोन लाख रुपये लागतील.
हम्म. हम्म.
परंतु मेहनतीतून आलेले पैसे उर्वरित नफा जो आहे तो आपण समाजाच्या ज्यांना आपण पाहिलं नाही, ज्यांना आपण जात विचारले नाही, धर्म विचारले, अशा व्यक्तींसाठी खर्च झाला पाहिजे जे गरजवंत आहेत.
हम्म. हम्म.
त्या दृष्टीने संस्थेने कामकाज दोन हजार आठ पासून सुरू केलं.
अच्छा, पहिली तुमची सुरुवात कुठून झाली, म्हणजे कुठल्या गावापासून किंवा असं सुरुवात केली तुम्ही?
माझं मूळ गाव आहे पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील झडपोली हे गाव.
हम्म. अच्छा.
ज्या गावातनं मी भिवंडी इथे कॉलेजला जायचो नव्वद एक्क्याण्णवला, त्या गावामध्ये मला तेव्हा मला वाटायचं कॉलेजला असताना का कधीतरी व्यवसायामध्ये दोन पैसे माझ्याकडे आले तर भिवंडीची मुलं माझ्याकडे शिकली पाहिजेत, अशा प्रकारे माझं तेव्हा स्वप्न होतं.
हम्म. हम्म.
दोन हजार चार पाचला मी जेव्हा ठाण्याला राहायला आलो तेव्हा बघितलं का जग किती मोठं असतं, अधिकारी काय ताकद असते.
हम्म.
निर्मल कुमार देशमुख साहेब तेव्हा जिल्हा परिषदेचे सीओ होते, त्यांच्याकडे आमचं जाणं येणं असायचं, त्यांच्याकडे एस पी यायचे, पोलीस कमिशनर यायचे, कलेक्टर यायचे. ते बघून वाटायचं का एका अधिकाऱ्यामध्ये किती पॉवर असते आणि गरिबांची मुलं अधिकारी झाले पाहिजेत, त्यांना चांगलं गुणवत्तेचं शिक्षण मिळालं पाहिजे.
हम्म.
आपल्याला काय होता नाही आलं, परंतु आपल्याला जे कोण इच्छाशक्ती आहे, ज्यांच्यामध्ये ताकद आहे, त्या विद्यार्थ्यांना आपण घडवलं पाहिजे.
हम्म.
त्या दृष्टीने संस्थेने कामकाजाला सुरुवात केली. सुरुवातीला काही मुलांना इंजिनिअरिंगला प्रवेश देण्यासाठी, मेडिकल कॉलेजला प्रवेश देण्यासाठी आपल्याकडून मदत करण्यात आली.
हो.
क्लासेस चालू केले होते विक्रमगड येथे.
हम्म.
नंतर आपण ठरवलं की जर आपल्याला युपीएससी जर दिल्लीचं पंतप्रधान कार्यालय चालवणारे विद्यार्थी घडवायचे आहेत तर आपल्याला युपीएससी कडे लक्ष द्यावं लागेल.
हम्म.
आणि युपीएससी कडे लक्ष देण्यासाठी अनेक युट्यूबवरती स्टोऱ्या बघितल्या होत्या, गरिबांची मुलं कसे कसे झाले होते.
हम्म.
त्यासाठी बाबा सीबीएसई शिक्षण घेणे गरजेचं आहे.
हम्म.
जरी आपल्याला घेता नाही आलं, आपल्या मुलांना देता नाही आलं, तरी गोरगरिबाची मुलगी सीबीएसई स्कूलमध्ये गेले. एनसीईआरटीच्या बुक सातवी ते बारावीचा जो सिलेबस असतो तो बहुतांशी युपीएससीला असतो.
हम्म.
त्या दृष्टीने झडपोलीला एक सीबीएसई स्कूल पहिली चालू केली.
अच्छा.
झडपोली या माझ्या मूळ गावी आमच्या स्वतःच्या जमिनीमध्ये सुरू केली. त्याच कॅम्पसमध्ये एक ब्लाइंड स्कूल सुरू केली.
हम्म.
त्याच कॅम्पसमध्ये एक रुग्णालय सुरू केलं आणि त्याच कॅम्पसमध्ये स्पर्धा परीक्षा वाटण्यात आली. म्हणजे माझ्या घराच्या बाजूला एक कोपरा होता, तिथे वास्तुशास्त्रज्ञ प्रत्येक जण सांगत होता की इथे एकतर विहीर बांधा किंवा तुम्ही मंदिर बांधा.
हम्म. हम्म. हम्म.
मी विचारलं, आई वडील आहेत तोपर्यंत मंदिरामध्ये पूजा करतील, विहिरीला काय आमच्या गावामध्ये पाणी खूप असल्याने डबल विहिरीची गरज नाही.
हम्म.
म्हटलं तिथे आपण स्पर्धा परीक्षा वाटण्याला बांधू का ते विद्येचं मंदिर असेल आणि चोवीस तास सुरू असेल.
हम्म.
त्या तिन्ही गोष्टीची आपण उभारणी केली, सुरू केलं.
हम्म. हम्म.
ते सुरू केल्यानंतर सीबीएसई मध्ये गरीबातल्या गरीब मुलं म्हणजे अगदी कातकरी समाजातली मुलंही गुन्ह्यागोविंदाने बूट वह्या पुस्तकासहित आपली संस्था देते, त्यांनाही शिकवण्याचं काम केलं जातं.
अच्छा. हम्म. हम्म.
सीबीएसई शिक्षण घेत असताना आपल्याला आपली मुलं डॉक्टर झाली पाहिजे म्हणून सुरुवातीला स्पेशल सायन्स चालू केलं होतं.
हम्म.
जेईई नीटच्या तयारीसाठी दहावी नंतर बाबा अकरावी बारावी स्पेशल सायन्स सुरू केलं होतं. ते सीबीएसईचं शिक्षण घेत असताना आढळलं की जव्हार, मोखाडा, शहापूर आणि पूर्ण कोकण एक टार्गेट ठेवलं आपण का कोकणमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आपली सीबीएसई स्कूल झाली पाहिजे.
हम्म.
त्या दृष्टीने जव्हार मोखाड्यापासून सुरुवात केली. मोखाड्यामध्ये आज तीन सीबीएसई स्कूल आपले आहेत, दोन जव्हारमध्ये आहेत, एक विक्रमगडला माझ्या गावी आहे, एक शहापूरमध्ये सुरू केली आणि एक आंबाडी येथे केली भिवंडीमध्ये.
अच्छा. हम्म.
का इथली गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत आणि आपला मेन बेसच आहे की दहा वीस टक्के मुलं तरी स्पर्धा परीक्षेसाठी निघाले पाहिजेत.
ज्याप्रमाणे
आता ह्या ज्या शाळा सगळ्या तुम्ही उघडलेल्या आहेत या ठिकाणी जे मुलांना शिक्षण मिळतं हे सगळं मोफतच आहे?
शंभर टक्के मोफत मिळतं.
मोफत म्हणजे सगळ्या त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या ज्या साहित्य सा-, सामुग्री सगळी तुम्ही उपलब्ध करून.
आणि सगळं आणि आमच्या भागात काय आहे का अनेक संस्था काम करतात, म्हणजे मुंबईचे लोक येऊन काम करतात करतात, परंतु काय असतं की समाजाचा बाजार मांडून ते स्वतःचं पोट भरण्याचं काम करतात, ते कुठेतरी हृदयाला लागत होतं का आपल्या समाजाचा का बाजार मांडला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
आणि मेन बेसिक लहानपणापासून मी बघितलेले का मुंबईला जेवढे जेवढे इतिहासामध्ये स्वातंत्र्य लढा झाला, छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई झाली, प्रत्येक वेळेस कोकणातील माणूस हा सगळ्यात मोठा स्वातंत्र्य सैनिक आहे, सगळ्यात मोठ्या संख्येने.
हम्म. हम्म.
मग कोकणचा विचार आपण केला पाहिजे का कोकण हा आपलं कोकण आहे, त्या दृष्टीने शैक्षणिक आणि आरोग्याचा विचार करून सीबीएसई स्कूलच्या बाबत आपण ठरवलं का पूर्ण कोकणभर पन्नास सीबीएसई स्कूल आपल्याला बांधायचे आहेत.
हम्म. हम्म.
ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड बांधला, सिंधुदुर्ग बांधला, तेव्हाचा काळ वेगळा होता. आता आपल्याला शैक्षणिक संकुल आणि त्याही सीबीएसई स्कूलच बांधायचे की जेणेकरून लाख लाख दोन दोन लाख रुपये फी भरणे गरिबांच्या लोका लोकांना शक्य नसतं, तर गरिबांची मुलं तिथे शिकली पाहिजे, ज्याला वडील नाही ती मुलं शिकली पाहिजेत, ज्यांना आई वडील नाही त्या मुलांनाही आपण शिकवतो, जेणेकरून त्यांनी पाहिलेली स्वप्न ती पूर्ण केली, स्वप्न दाखवण्याचं काम आपण करतोय.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे दोन्ही जिल्ह्याभर, ठाणा पालघर जिल्ह्याभर किमान पाचशे आमचे करिअर गायडन्सचे कार्यक्रम दरवर्षी असतात.
अच्छा.
विद्यार्थ्यांनी स्वप्न पाहिलं आणि विद्यार्थ्यांना सांगतोय आता तुम्ही काळजी करू नका, अंथरूण पाहून पाय पसरायचे, तुमच्यात हिंमत आहे तेवढे पाय पसरा, तेवढे अंथरूण देण्याचे काम जिजाऊ करते.
हम्म. हम्म.
आता सध्या आपल्या सीबीएसई स्कूलमध्ये इयत्ता नववीपासूनच आम्ही जेई नीटच्या क्लासेसची व्यवस्था केली.
हम्म.
आम्हाला एक अनुभव आला का उद्या खेड्यातला विद्यार्थी शिकला आणि ठाण्यासारख्या ठिकाणी आला आणि एखादा कार्ला शुक्ला क्लासेसला तर ठेवलं तर तो विद्यार्थी घाबरूनच जातो, कारण समोरची मुलं असतात ती कॉन्व्हेंटमध्ये झालेली असतात आणि घाबरून जातो.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे आपल्याच अकॅडमीतने किमान जसं लातूर पॅटर्न आहे, नांदेड पॅटर्न आहे, पुन्हा विद्येचं माहेरघरी मुंबईमध्ये अनेक, त्याप्रमाणे चाळीस विद्यार्थी किमान एमबीबीएसला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला गेले पाहिजेत, अशा प्रकारचं स्वप्न मी पाहतोय.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर चाळीस विद्यार्थी परिस्थिती बदलायची तर I I टीला गेले पाहिजे, तिथे करोडो रुपयाचे पॅकेजेस आहेत.
हम्म.
त्यासाठी आपण जेई डबल ईची तयारी नाईन पासून करतो.
हम्म.
स्पर्धा परीक्षांचंही फाउंडेशन आम्ही नाईन पासून सुरू केलं का वयाच्या एकविसाव्या वर्षी युपीएससीच्या वीस लाख विद्यार्थ्यांमध्ये पहिल्या वीस मध्ये आपले दोन चार विद्यार्थी आले पाहिजेत का मोठ्या प्रशासनामध्ये प्रशासनात शेवटी प्रशासनच सगळं चालवतं.
हम्म. आले बरोबर. बरोबर.
एकविसाव्या वर्षी तो अधिकारी झाला तर तो पासष्ट साठ वर्षापर्यंत त्याला कोण उतरवू शकत नाही, त्याची प्रगतीच होणार आहे.
हम्म.
त्याचबरोबर आम्ही न्यायव्यवस्थेमध्ये प्रयत्न करतोय का न्यायव्यवस्थेमध्ये आपले लोक घुसली पाहिजेत, त्यासाठी लॉचं फाउंडेशन क्लासेस नाईन पासूनच सुरू केलेलं आहे.
हम्म. सुरू केलेलं.
सी ए क्षेत्रामध्ये Marathi माणूस कमी, सी ए क्षेत्राचं फाउंडेशन चालू केलं, आम्ही स्पेशल कॉमर्सही चालू केलेलं आहे.
हम्म.
त्याचबरोबर उरलेली माणसं आहेत ती देश सेवा करणारे पाहिजे व्यवसायामधून.
हम्म.
ज्याप्रमाणे एक निलेश सांबरेला वाटतं का सरकार करते, सरकार सरकारचं काम करते, केंद्र सरकार राहू द्या, आपली ड्युटी आहे, आपण या देशाचे नागरिक आहोत.
हम्म.
आपल्याला तर आता स्वातंत्र्य लढ्यासारखं कोण बलिदान नाही करायला शकत, परंतु आपण जो मेहनतीने कमावलेल्या पैशातून चांगली पिढी घडली पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असा एक निस्वार्थपणे प्रयत्न आहे आणि नक्कीच प्रयत्नाला यश येतोय.
तुमचा प्रयत्न. हम्म.
आपल्याकडे गोरगरिबांची मुलं I I टीला गेले, दरवर्षी मेडिकलला जात आहेत, पण ते प्रमाण आपल्याला वाढवायचं आहे.
बरोबर. हम्म.
स्पर्धा परीक्षाबद्दल म्हणायचं गेलं तर ज्याला आई वडील नसलेला पोरगाही स्वप्नील माने नावाचा युपीएससी झाला. ऊस मजुरांचा मुलगा.
पहिलं जेव्हा तुम्ही सुरुवात केली त्यावेळेला साधारण म्हणजे किती मुलं होती आणि आज आज काय तो पसारा कसा वाढलेला आहे?
सुरुवातीला खूप कमी मुलं होती, मला वाटतं दोनशे शंभर दीडशे मुलं असतील सीबीएसईला आणि स्पर्धा परीक्षालाही कमी असायची.
अच्छा. हम्म. हम्म.
तर स्पर्धा परीक्षेवर आता आता आपल्याकडे जवळजवळ वीस हजार विद्यार्थी आहेत.
अच्छा.
हां, वेगवेगळ्या गावामध्ये म्हणजे पोलीस अकॅडमी, लायब्ररी आहेत, सीबीएसई शाळा, I T I चालू केला आम्ही.
मग ह्या सगळ्या वेगवेगळ्या गावांमध्ये आणि सगळ्या ह्याच्यात. हम्म.
एक वाडा येथे एक शहरामध्ये एक हॉटेल विकत घेतलं होतं, लॉजिंग अँड बोर्डिंग, तिथे I T I सुरू करून टाकला, तिथे लायब्ररी चालू केली.
हम्म. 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 अच्छा. ही जी पोलीस अकॅडमी तुम्ही सुरू केलेली आहे त्याच्या मागचा काय उद्देश होता? म्हणजे आज Marathi मुलं मोठ्या प्रमाणावर पोलीस.
ज्याच्यामध्ये बुद्धिमत्ता आहे, म्हणजे आपलं म्हणणं आहे की शिपाई होणार आहे त्याला आपण पोलीस कॉन्स्टेबल बनवलं पाहिजे.
हम्म. हम्म.
ज्याची बुद्धिमत्ता आहे पोलीस कॉन्स्टेबल व्हायची त्याला पी एस आय बनवलं पाहिजे. मागच्या एका वर्षामध्ये बारा पी एस आय झाले आपल्या अकॅडमीतनं.
हम्म. अच्छा.
एखाद्याची पी एस आय पर्यंत बुद्धिमत्ता आहे त्याला आपण एसीबी बनवलं पाहिजे.
हम्म.
एसीबी आपल्याकडनं डीवायएसपी झालेले आहेत.
हम्म.
ज्याची डीवायएसपी लेवलची बुद्धिमत्ता त्याला आपण I P S केलं पाहिजे. त्याच्या पाठीमागे एका कुटुंबाप्रमाणे आपण उभं राहिलो, त्याला चांगली पुस्तकं दिली, चांगले क्लासेस, आपल्याकडे क्लासेसची व्यवस्था केलेली आहे आम्ही, चांगल्या प्रकारे क्लासेस होतात.
हम्म. हम्म. हम्म.
यावर्षी युपीएससीला चार पोरं इंटरव्ह्यू परत आपले जाऊन आले. नऊ विद्यार्थ्यांनी आता एम पी एस सीतनं इंटरव्ह्यू दिलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्यातली तीन विद्यार्थी तर स्थानिक आदिवासी मुलं आहेत.
हे सगळं तुम्ही करत असताना म्हणजे अ, शेवटी हे सगळं सामाजिक कार्य करताय, शैक्षणिक कार्य करताय, हे सगळं करत असताना म्हणजे मोठं आव्हान आहे, त्याच्यात अनेक वेळेला अडचणी येत असतील की त्या अडचणींना मात करणं सुद्धा आवश्यक असतं.
कल्पेश
तर कोणत्या प्रकारच्या अशा अडथळ्यांचा तुम्ही सामना केला?
आता आपल्या लायब्ररी जे आहे ते तलासरीपासून मोखाड्यापासून तर सावंतवाडीपर्यंत म्हणजे पंचेचाळीस पाचही जिल्ह्यामध्ये.
हम्म. हम्म.
यावेळेस काय होतं का अनेक अडचणी तर येत असतात. म्हणजे चांगलं काम करताना प्रत्येक व्यक्तीला अडचणी येत असतात. प्रत्येक व्यक्तीला अडचण अडचणी आणताना आपण मोठं होतोय ती पहिली अडचण असते. आपल्याला व्यवसायात त्रास द्यायला सुरुवात करतात, विनाकारण त्रास द्यायला सुरुवात करतात.
हम्म.
म्हणजे ज्या पैशाचा आपल्याला लोभ नाही तर आपण खोटे पैसे कधी कमावणार नाही, आणि ज्याच्यातून मला चांगलं निर्माण करायचं तर त्याच्यासाठी मी बोगसगिरी करू शकत नाही.
बरोबर.
परंतु त्रास धंद्याला, व्यवसायाला त्रास दिला जातो, मध्ये मध्ये प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला जातो.
हम्म.
परंतु आमची अंध व मतिमंद शाळा आहे सर, ते जगातलं कितीही मोठं प्रेशर आलं तर त्या सेंटरमध्ये एक पंधरा मिनिटं राहिलो तर आपण रिलीफ होऊन जातो.
हम्म.
ती मुलं गातात, खूप सुंदर गातात, अगदी लता मंगेशकर सारखी आशा वारंगडे म्हणून एक आदिवासी मुलगी गाते, लता दिदी सारखी.
हम्म. हम्म.
कारण तुम्ही ऐकून हैराण होणार तिचा आवाज, तुम्हाला मी कधीतरी इथे स्टुडिओला तिला आणेन, तिचा आवाज ऐका.
जरूर.
किंवा आपण बघितलं की आई वडील नसतात तसंच पोलीस अकॅडमीतनंही हजारो विद्यार्थी नोकरी लागले, त्यातले सत्तर टक्के विद्यार्थ्यांना वडील नसलेले, अगदी पोटभर अन्न न मिळणारे.
हम्म.
म्हणजे आता मी चालू केलं त्यांना जेवणही चालू करून टाकलं पोलीस अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना, कारण फक्त डाळीमध्ये भातामध्ये फक्त पाणी दिसतं.
अच्छा. हम्म.
एवढ्या गरीब परिस्थितीतले विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थी आशीर्वाद देतच असतात ना, त्यांचे आई वडील आशीर्वाद देत असतात की जिथे आपण पेढाही घेत नाही, म्हणजे पैसे तर जाऊ दे, साधे पेढ्याचीही आपल्याला अपेक्षा नसते, आशीर्वाद मिळत असतात.
बरोबर. हम्म.
आज आज असा कुठला दिवस नाही तीनशे पासष्ट दिवसातला का आपल्याकडनं विद्यार्थी नोकरीला लागलेला नाही, कुठलाच दिवस नाही.
बरोबर.
तुम्ही आता हे सगळं कार्य करत असताना ही सगळी एवढी मुलं, आता वीस हजार मुलं तुम्ही म्हणालात, त्याच्यात अनेकांच्या अशा कहाण्या असतील की जे अत्यंत गरीब घरातून आले आणि किंवा तुमच्या पाहण्यात आले आणि तुम्ही त्यांना मदत केली आणि त्यातून मग पुढे ते यशस्वी झाले Vividh क्षेत्रामध्ये, त्यातल्या काही एक दोन कहाण्या मला सांगा.
बरोबर. हे तर सत्तर ऐंशी टक्के असेच गरिबांचेच मुलं असतात.
हम्म.
आणि आम्ही दाखवण्यासाठी, आम्ही माझ्या कॉलेजमध्ये माझी मुलगी शिकली, बहिणीची पोरं शिकली, तर जे आहे क्वालिटी ती क्वालिटी दिली पाहिजे.
हम्म.
त्यातील एक उदाहरण आहे की जे युपीएससी झालेले स्वप्नील माने सर आहेत, आता प-, पश्चिम बंगालला I P S officer म्हणून रुजू झाले.
हम्म. अच्छा.
ते लहानपणी त्यांच्या आई गेल्या होत्या, इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असताना त्यांचे वडील गेले होते.
हम्म.
त्याला पुण्यावरनं कुठल्या तरी मित्राने रेफरन्स दिला की बाबा अशी अशी एक इन्स्टिट्यूट आहे. ते आले दोन हजार अठराला माझ्याकडे आला आले आणि दोन हजार एकवीसला ते युपीएससी झाले.
हम्म. अच्छा.
दुसरं उदाहरण सांगा, आज I P S officer म्हणून काम करतात, त्यांनी मला देशाबद्दल आपला देश किती पुढे चालला त्याची माहिती दिलेली.
हम्म.
त्याचबरोबर एक ऊस मजुराचा मुलगा बीडवरनं आपल्याकडनं आला आला दोन हजार वीसला, तेही आज डेप्युटी कलेक्टर म्हणून झाले, ते अगोदर लेबर कमिशनर म्हणून झाले होते.
हम्म. हम्म. हम्म.
एक मुलगी मुलगी जी जव्हार मोखाडा तालुक्यातली एक मुलगी होती, लग्न करून तिला ठाण्यामध्ये दिलं होतं आणि लग्न झाल्यानंतर अडीच महिन्याच्या पोटात बाळ असताना तिचे मिस्टर एक्सपायर झाले.
हम्म. हम्म. अच्छा.
परंतु तिला माहेरी एकदम गरिबी असल्याने सासूने तिला सांभाळलं. सासूने सांभाळल्यानंतर ती धुणं भांड्याचे काम करत होती ती आणि तिची सासू. बाळ झाल्यानंतर जेव्हा ठाण्याची आपली पोलीस अकॅडमी सुरू झाल्यानंतर ती व्हॉट्सअपवरती मैत्रिणीमार्फत तिला समजल्यानंतर ती पोलीस अकॅडमी जॉईन केली.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ती पॅरेंट मिटिंगला येत नव्हती. मग तिला आमच्या शिक्षकांनी विचारलं, आमच्या तिथे बघतात परेश कारंडे आणि केदार चव्हाण, त्यांनी विचारलं का बाबा तू काय येत नाही?
हम्म.
तिने सांगितलं, रडायला लागली ती का बाबा माझी परिस्थिती अशी आहे का मला एक छोटंसं बाळ आहे आणि त्या बाळाला जगवण्यासाठी मला लोकांची धुनी भांडी करायला लागतात.
हम्म.
त्यांनी विचारलं किती पैसे मिळतात? त्यांनी सांगितलं सात हजार रुपये.
हम्म.
तुला दहा हजार रुपये देतो, तू आजपासून धुनी भांडी बंद कर, अभ्यास कर.
हम्म.
पोलीस अकॅडमीत अभ्यास करत असताना परीक्षा नाही निघाला, तेवढ्यात मुंबई फायर ब्रिगेड दलाची भरती निघाली आठशे मुलांची.
हम्म.
मग तिला उचलून झडपोली ते आपलं सेंटर आहे, तिला झडपोली सेंटरला आणलं. तिने तीन चार महिने ट्रेनिंग केली आणि आज ती मुंबई अग्निशामक दलामध्ये नोकरीला लागलेली.
अरे वा.
यापेक्षा दुसरी महत्वाची आनंदाची गोष्ट जगात कुठली असू शकेल? आज पोलीस म्हणून लागले असते तिला पंचवीस हजार रुपये पगार मिळाला असता, आज चाळीस हजार रुपये मुंबई महानगरपालिकेत पगार आहे आणि त्या भरतीमध्ये आठशे पैकी एकशे नऊ विद्यार्थी आपल्या अकॅडमीतनं गेले.
हम्म. हो. अरे वा.
खूप आनंदाची गोष्ट आहे.
आता जेव्हा तुम्ही हे सगळं करता, मुलांसाठी करता किंवा युवकांसाठी करता आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी चांगल्या हुद्द्यावर कामाला लागतात, त्यांच्याकडून प्रतिसाद तुम्हाला नियमित मिळत असेल, म्हणजे कधी ते भेटायला येत असतील किंवा तुमची आठवण काढत असतील, तुमच्या संपर्कात असतील, तर त्याविषयी त्यांचं काय म्हणणं असतं?
म्हणजे एखादं संकट माझ्यावर आलं, कोणी राजकारण्यांनी लादलं किंवा गेलं, तेव्हा हे सर्व विद्यार्थी फोन करत असतात, तुम्ही काय काळजी करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचे आई वडील फोन करत असतात. आता तर व्हिडिओ बाईट करून देतात त्यांचे आई वडील का आम्ही जिजाऊच्या बरोबर, आम्ही निलेश सांबरेंच्या बरोबर, काही काळजी करू नका.
हम्म. हम्म.
आणि खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण आपली संस्था ही छत्रपती शिवाजी महाराजांच्याच विचारावर चालते की कुठल्याही व्यक्तीला त्याचं परिस्थिती किंवा त्याच्या जात धर्म विचारला जात नाही, अगदी प्रामाणिकपणे देशसेवा केली पाहिजे त्या उद्देशाने चालते.
हम्म. हम्म. हम्म.
रुग्णालयाबाबतही तसंच आहे का आपलं रुग्णालय आमच्या जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये जिल्हा रुग्णालय नाही दोन हजार चौदाहून सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
आपलं रुग्णालय दोन हजार पंधरा पासून सुरू आहे. अगदी इथे लीलावतीला ज्या फॅसिलिटीज ऑपरेशन होतात त्या आपल्याकडे आहेत.
अच्छा.
आपल्याकडे एम डी फिजिशियन आहे, एम डी गायनाईक आहे, एम डी पिडियाट्रिशियन आहे. का सर्वच व्यवस्था, डायलिसिसपासून कॅन्सरपर्यंत सर्व शस्त्रक्रिया मोफत होतात.
हम्म. हम्म.
आमच्या पालघर ठाणे जिल्ह्यामधल्या घटना बघितल्या तर तुम्ही दर पंधरा दिवसांनी शहापूरची एखादी ताई डिलिव्हरीला पोटातल्या बाळासहित मरण पावते, रस्ता नसल्यामुळे मरण पावते.
हम्म.
पालघरची तीच परिस्थिती दर पंधरा दिवसांनी. आमच्या पालघर जिल्ह्याचा कुपोषणाचा मृत्यूदर बघितला तर किमान दररोज तीन बालकं मृत्युमुखी पावतात.
हम्म. हम्म.
हा रेट आहे. मग हा सगळं बदलण्यासाठी आपण आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे.
हम्म.
हॉस्पिटल उभं केलं, हॉस्पिटल उभं केल्यानंतर अनेक अडचणी असतात. दवाखान्यात सांगितलं तर ग्रामीण भागात चांगले डॉक्टर यायला तयार नाही, परंतु चांगल्या कामाला मदत करणारे भरपूर हात असतात.
बरोबर.
आज अगदी व्यवस्थित चालते. किमान हॉस्पिटलची ओपीडी तीनशेची होते आणि आमचे तीन मेडिकल कॅम्प दररोज होत असतात.
हम्म. अच्छा.
त्याच्यातनं एक हजार बाराशे लोकांना ऐकलं, म्हणजे दररोज ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये दररोज तीन मेडिकल कॅम्प होत असतात.
हम्म, हम्म. रक्तदान शिबिरं पण मला वाटतं घेता.
रक्तदान शिबिरे वर्षाला दोनशे होत असतात आणि ज्याला अडलं नडलं त्याला प्रत्येकाला रक्त दिलं जातं.
अच्छा. हम्म, हम्म.
असा कुठल्याही व्यक्तीने सांगितलं रक्त पाहिजे तर आम्ही त्याला विचारत नाही का तू कुठला आहे ना काय, त्याला लगेच पंधरा ते वीस मिनिटांमध्ये रक्तपुरवठा होईल अशी व्यवस्था केलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पूर्ण ॲम्ब्युलन्स आहेत आपल्या, पंधरा रुग्णवाहिका आहेत, त्याही समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ज्याच्याकडे पैसे नाही असा माणसाची उद्या शासनाची रुग्णवाहिका नाही आली म्हणून जीव जायला नको.
हा, पंधरा, बरोबर. हम्म.
आपल्या रुग्णवाहिकाही मोफत आहेत, तिथले ड्रायव्हरही सगळे चांगलं काम करतात, हॉस्पिटलमधील कर्मचारी संपूर्ण चांगलं मन लावून काम करतात.
हम्म, हम्म.
त्यांचं सांगणंच असतं माझं, शिक्षक राहू दे, हॉस्पिटलमध्ये कर्मचारी राहू दे, काय काही येणारा प्रत्येक व्यक्ती हा गरजवंत असतो आणि तो माझ्या कुटुंबातील आहे, त्या दृष्टीने तुम्ही त्याला मदत केली पाहिजे.
हम्म. हम्म.
हॉस्पिटलला दररोज कमीत कमी तीस कॅटलॅक्टचे ऑपरेशन होतात, डोळ्याचे ऑपरेशन होतात, किमान दहा ते बारा अदर सर्जरीज होतात.
अच्छा. हम्म.
आणि कुठल्याही व्यक्तीकडून कुठल्याही अपेक्षा न ठेवता माझ्या घरातील माणसं आहेत त्या स्वरूपात काम केलं जातं.
हम्म.
हॉस्पिटलमध्ये किंवा मेडिकल कॅम्पमार्फत किमान तीस लाख लोकांपर्यंत जिजाऊ पोहोचलेले, का ज्यांना मेडिसिन दिलेले, त्यांना ऑपरेशन केलेले, त्यांना चष्मा दिलेला आहे, अशा प्रकारे काम सुरू आहे.
अच्छा. हे आता करोनाच्या काळामध्ये विशेषतः अशा सगळ्या गोष्टींची फार आवश्यकता होती, म्हणजे खूपच लोक एकमेकापासून दूर झाले होते आणि अशा वेळेला कोणतरी मदत करणारी व्यक्ती असावी, संस्था असावी, तर त्यावेळेला त्याचा काय अनुभव तुमचा होता?
त्यावेळेस तर दिवस रात्र आम्ही सेवा करत होतो. म्हणजे जिजाऊचा प्रत्येक स्वयंसेवक, गुजरातला जाणारे लोक होते, त्यांच्या दुधापासून लहान मुलांची व्यवस्था केली होती, राहण्याची जेवणाची व्यवस्था आपण जिजाऊने केली होती.
हम्म. अच्छा. हम्म.
काही लोक मध्य प्रदेशला होते, त्यांना तर बसेसची व्यवस्था आम्ही करून दिली होती. नाशिक नाशिक म्हणजे मोखाडा तालुक्यातून हबीब शेख म्हणून आमचे एक कार्यकर्ते जिल्हा परिषद सदस्य त्यांनी केली होती.
हम्म.
नाशिक रोडलाही शहापूरच्या कार्यकर्त्यांनी सगळी जेवणाची व्यवस्था केली. मुंबई अहमदाबाद रोडला तवा म्हणून गाव आहे काचारोटी नाक्यावरती, तिथे आमचे रफिक गाची, किनी मॅडम म्हणून जिल्हा परिषद सदस्य, ते सगळे लोक दिवस रात्र सेवा करत होते.
हम्म. हम्म. हम्म.
अगदी जेवण बनवून जेवण देत होतो लोकांना.
हम्म.
आणि त्याच काळामध्ये जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती होती की आमच्याकडे एम डी डॉक्टर नव्हते, मग कोविड सेंटरला जागाही आम्हीच एका इन्स्टिट्यूटची मिळून दिली. जेव्हा जिल्ह्यातील पहिला पेशंट उसरणी या गावात डेथ झाला, त्या गावामध्ये तेव्हा कुठलाही अधिकारी किंवा पदाधिकारी पहिला जाणारा मी होतो त्या गावामध्ये.
हम्म.
शिदा घेऊन गेलो पंधरा दिवसाचा त्या लोकांना. आमचे भाऊजी होते एक तिथे, त्या भाऊजींचा फोन आला सरपंच, मग आम्ही शिदा घेऊन गेलो होतो.
हम्म. हम्म.
का माणसांनी घाबरून जास्त लोक मरत होते भीतीपोटी.
बरोबर.
आणि आमच्या भागात तर अज्ञान असल्यामुळे खूप प्रचंड भीती माणसाच्या मनात होती, त्यांची भीती काढण्याचं काम करत होतं.
हम्म. हम्म.
अनेक गावांना तर पोलिसांना किंवा तहसीलदारांना लोक दाद देत नसायचे, मग ते लोक माझ्याकडे आले, कमी जाऊन त्यांना समजावून कोविड सेंटरमध्ये ना.
हम्म.
अगदी आपल्या सीबीएसई स्कूलमध्ये पाचशे बेडची व्यवस्था केली होती आपण कोविड सेंटरची, का बाबा काळजी घेण्यासाठी प्रिकॉशन थोडंसं लागू आहे ते सर्व लोक तिथे केले होते.
अच्छा. हम्म.
हॉस्पिटल आपलं दिवस रात्र चालू होतं, ॲम्ब्युलन्स चालू होतं.
हम्म.
आणि त्या काळामध्ये किमान एक लाख आपल्या गरजवंत लोकांना आम्ही किट दिली अन्नधान्याचे पंधरा दिवस पुरतील असं, का आपल्याला आपल्या समाजासाठी काम केलं पाहिजे असं काम.
हम्म. बरोबर. या सगळ्या ह्याच्यात म्हणजे सरकारची काही भूमिका असते का? किंवा सरकारकडून तुम्हाला काय मदत मिळते किंवा तशी काय अपेक्षा असते तुमची?
तसं लोकल लेवलला कुठली गोष्ट अडत नाही. आणि आपल्या सरकारकडे चांगलं काम करणाऱ्यांची मोजण्याचं काही मोजमापच नाही आहे ना, यंत्रणाच नाही आहे.
हम्म. हम्म.
चुकीचं काम करणाऱ्या गोष्टीचं असू शकतं, पण आपल्या कुठल्याच सरकारमध्ये असं नाही का चांगलं काम केलं जातं त्याची तपासणी करून त्यांचा सत्कार केला पाहिजे, ती यंत्रणा नाही आहे आपल्याकडे.
हम्म. हम्म.
त्यामुळे कुठे विरोध पण नाही झाला, पण सहकार्य असतं. म्हणजे आजही कुठल्याही जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला, एस पींना फोन केला तरी ते सांगितलेलं काम करतात, म्हणजे गरीब लोकांचं.
असतं. हम्म. बरोबर. तुम्हाला म्हणजे ह्या सगळ्या कामाच्या तुमचं कौतुक सुद्धा झालेलं आहे, त्याबद्दल प्रशंसा झालेली आहे, तर त्याविषयी काही सांगा, म्हणजे तुम्हाला कोणते कोणते पुरस्कार मिळालेले आहेत?
खूप खूप पुरस्कार मिळाले. म्हणजे कोकण कोकण रत्न मिळालेलं आहे, अगदी बऱ्याच न्यूज चॅनलमध्ये पुरस्कार दिलेले आहेत प्रत्येक ठिकाणी. अगदी Sharad PAwar साहेबांनी दिले, Devendra Fadnavis आता परवा दिला मला पुरस्कार, एकनाथराव शिंदे साहेबांनी दिलेले आहे, सर्वच लोकप्रतिनिधी मंत्री मुख्यमंत्र्यांनी आपल्याला पुरस्कार दिलेले आहेत.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
एकदा बा उद्योगमंत्र्यांनी दिला.
हम्म.
अनेक मोठमोठे लोक आपल्याकडे आलेले आहेत. म्हणजे अगदी सिंधुताई आमच्याकडे आल्या होत्या दोन तीन वेळेस, पुरंदरे साहेब आले होते, बाबासाहेब पुरंदरे आले होते आमच्याकडे, चिंतामणजी वनगा म्हणून लोकप्रतिनिधी आले होते, Sharad PAwar साहेब आले होते, Devendra Fadnavis साहेब सीएम असताना आले होते, एकनाथराव शिंदे आले.
हम्म. बाबासाहेब पुरंदर. बाबासाहेब पुरंदर. हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येकजण प्रशंसा करतात सर, हा चांगल्या कामाची करतात, अगदी भाषणाद्वारेही केलेले त्यांनी, का असं काम कोण करू शकत नाही, तुम्ही आमच्यापेक्षा मोठं काम करता, आणि भरपूर पोच पावते.
म्हणजे सगळ्यांनी तुमच्या जर कौतुक केलेलं आहे. निश्चित. हम्म. बरोबर. हम्म.
किंवा आम्ही आवाज दिला तर लाख दोन लाख लोक कुठल्याही कार्यक्रमाला येतात, यापेक्षा दुसरी मोठी ताकद काय असू शकते विदाऊट
बरोबर. तुम्ही आता हे सगळं करत असताना अर्थातच तुमचा पसारा वाढतोय, लोकांची गरज पण आहे आणि लोकांची जशी कौतुक होतंय त्याबरोबर लोक तिथे आणखी जोडले जात आहेत. मग अशा वेळेला पुढच्या काही योजना तुम्ही आखलेल्या आहेत, भविष्यात तुम्हाला काय काय करायचंय?
आता हे काम करत असताना बघितलं की उद्योगधंद्यातून आलेल्या पैशातून कुठेतरी मर्यादा येतात, मोठं काम करायचं ते शासनामध्ये आपण गेलो पाहिजे.
त्याच्यात काही ठिकाणी लोकप्रतिनिधी चांगलं काम करत नसतील तर पर्याय म्हणून आपला विचार झाला पाहिजे. त्या दृष्टीने भिवंडी लोकसभेचा आम्ही तयारी करतोय आणि भिवंडी लोकसभेतनं दोन हजार चोवीसची निवडणूक लढवायची आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जो राजकीय पक्ष तिकीट देईल त्या तिकिटाबरोबर जायचं आहे. कारण आमचं कोकणभर पाचही जिल्ह्यामध्ये काम चालू आहे. जवळजवळ सात लोकसभामध्ये व्यवस्थित काम आहे, प्रत्येक घर टू घर वही पोहोचलेली आहे.
हम्म. हम्म.
दरवर्षी पंचवीस लाख वह्या वाटप करतोय आम्ही.
अच्छा.
ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये कुठला गाव पाडा नाही की जिथे जिजाऊचं मेडिकल कॅम्प दरवर्षी होत नाही, असं कुठलाच गाव पाडा नाही.
हम्म.
अगदी ठाणे शहरामध्येही दहा ठिकाणी आपले क्लासेस चालतात, मेहंदी विद्यार्थ्यांसाठी क्लासेस चालतात, मेहंदी क्लासेस चालतात, जेवण बनवण्याचे चालतात, ब्युटी पार्लरचे चालतात, अगदी योगा क्लासेस चालतात.
हम्म.
हीच व्यवस्था ग्रामीण भागातही, कल्याण महापालिकेतही, म्हणजे ठाणे पालघर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जिजाऊ आहे. त्याचप्रमाणे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथे वह्या वाटप मार्फत पोहोचलेले, ॲम्ब्युलन्स पोहोचलेले आहेत, लायब्ररी आहेत आपल्या, पोलीस अकॅडमी.
हम्म.
त्यामुळं असं वाटतंय की या वर्षीची दोन हजार चोवीसची निवडणूक लढवावी आणि एका राजकीय पदावर गेलो तर या राजकारण हे शंभर टक्के समाजकारण आहे, हे आपण समाजाला दाखवून देऊ, राजकारणातून समाजकारणाकडे.
अधिक काम करत आहे दाखवू शकतो. हम्म. आता हे तुम्ही काम करत असताना एक शेवटचा प्रश्न म्हणजे की युवक जे आहेत नवीन आत्ताच्या पिढीतले, त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता? अशा पद्धतीचं काम त्यांनाही करायचं असेल किंवा तुमच्या कामाशी जोडायचं जोडून घ्यायचं असेल त्यांना?
युवकांना माझा महाराष्ट्रातील संदेश हाच आहे का माणसाने देशाशी प्रामाणिकपणा राहायला पाहिजे.
हम्म.
आणि एकदा जेवायला आपल्याला दोन चपात्याच लागतात, आपण काय दोनशे चपात्या खाऊ शकत नाही. मेहनत दररोज केली पाहिजे, सातत्य ठेवलं पाहिजे. नोकरी असो किंवा व्यवसाय असो, प्रामाणिकतेने राहिलं पाहिजे. नोकऱ्या दहा बारा टक्के लोकांना मिळू शकतात, उरलेले जे लोक आहेत अठ्ठ्याहत्तर टक्के त्यांनी व्यवसायाकडे वळलं पाहिजे.
हम्म.
ज्याप्रमाणे आपले गुजराती बांधव आहेत, राजस्थानी मारवाडी बांधव आहेत, ज्याप्रमाणे साऊथच्या हैदराबादचे बांधव आहेत, त्याप्रमाणे आपणही व्यवसायाकडे उतरलं पाहिजे.
हम्म.
जसं आपण आज अभिमानाने सांगतोय का अनेक आपले देशातील लोक का उद्याला जगातल्या मोठमोठ्या कंपन्यांचे सीओ झालेले आहेत, त्याप्रमाणे आपल्या लोकांनी महाराष्ट्रातल्या बाहेर पडलं पाहिजे, घराच्या बाहेर गाव सोडून.
हा.
गावाकडे राहायचं झालं तरी चांगली शेती केली पाहिजे, नुसत्या भात शेतीवर अवलंबून राहून आपण मोठे नाही होणार.
हम्म.
दुग्ध शेती केली पाहिजे, कुक्कुटपालन केलं पाहिजे, मत्स्य व्यवसाय केला पाहिजे, शेळी पालन केलं पाहिजे, भाजीपाला लावला पाहिजे.
हम्म.
जर आनंदचं दूध मुंबईला येते तर मग आपल्या कोकणाचं दूध आलं पाहिजे, कोल्हापूरचा भाजीपाला येतो तर आपला पण भाजीपाला आला पाहिजे.
हम्म. यायला.
शेळीपालन आपण हैदराबादचे अंडे मुंबईला येतात दररोज, तर आपण व्यवसाय केला पाहिजे. निव्वळ घरी बसून चालणार नाही, कारण पन्नास ना साठ दिवस काम करून उरलेले तीनशे दिवस बसून कुठलाही व्यवसाय नाही का माणूस रिकामा बसू शकतो. एकमेकाच्या पाय खेचण्यापेक्षा एकमेकाच्या हात धरून राहिलं पाहिजे. मला तर कुठल्याही युवकाने फोन करावा, त्याला व्यवसायासाठी नक्कीच मी ज्ञान देईन, कारण मी वयाच्या दहावीपासून व्यवसाय करतोय आणि व्यवसाय करूनच आज एका चांगल्या लिमिटेड कंपनीच्या एम डीपर्यंत पोहोचलेलो आहे.
हम्म. अच्छा. बरोबर.
आणि व्यवसायावरतीच ही जिजाऊ चाललेली आहे.
हम्म.
व्यवसायात आलेले नव्वद टक्के पैसे हे जिजाऊतील चांगले युवक घडले पाहिजे त्यासाठी समाजासाठी खर्च करतोय.
हम्म. खर्च केला.
तर त्या असे युवक जर गावागावात तालुक्या तालुक्यात तयार झाले तर मला वाटत नाही आपला देश जो मोदीजींना अपेक्षित आहे हा जगामध्ये लवकरात लवकर एक नंबरला येईल.
नक्कीच.
खूप छान माहिती सांगितली तुम्ही आणि खूप मोठा असा पसारा तुम्ही तयार केलेला आहे. त्या माध्यमातून अनेक गरीब युवकांना, कुटुंबांना तुम्ही मदत करताय. त्यामुळे निश्चितपणे एक प्रेरणादायी काम तुम्ही केलेलं आहे. स्वतः तुम्ही कशापासून जरी प्रेरणा घेऊन हे सुरू केलं तर आज तुमची ही संस्था आणि तुमचं काम हे इतरांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. तर आमच्या News डंकाच्या सर्व परिवारातर्फे आणि आमच्या प्रेक्षकांच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. माझ्याकडूनही Danka News डंकाच्या सर्व परिवाराला आणि तुम्हाला सु खूप खूप शुभेच्छा. खूप चांगली माहिती तुम्ही घेतलेली आणि ती माहिती नक्कीच दे राज्यासमोर, देशासमोर मांडाल ही आशा आहे. आपल्याला विनंती करतो का मी जी जी माहिती दिली त्याची खातरजमा करण्यासाठी एकदा आपण जिजाऊच्या ठाणा किंवा झडपोली येथील सेंटरला द्या, कारण ठाणा सेंटरलाही आपण स्पर्धा परीक्षा वाटणारी लायब्ररीबरोबर क्लासेस सुरू केले आहेत.
बरोबर. हम्म.
कॉम्प्युटरचे पाचशे लोक विद्यार्थ्यांना दररोज शिकवलं जातं.
नक्कीच.
भेट देऊन जगासमोर आणावं की याच्यातून चांगली माणसं आणखी निर्माण होतील. पैसे साठवण्यापेक्षा, साठवून कुजवण्यापेक्षा समाजाच्या चांगल्या कामासाठी लागलं तर ते तेज वेगळंच असतं, ते कामच वेगळं असतं. याचा आदर्श आपण समाजाला देण्यासाठी विनंती आहे, आपण भेट द्यावी.
निश्चित.
जय जय नमस्कार.
नमस्कार. नमस्कार. तर मित्रांनो, आत्ताच आपण nileshsambre यांच्याशी संवाद साधला आणि त्यांच्या जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून जे प्रचंड कार्य चाललेलं आहे, गरिबांना गरिबांच्या एक प्रकारे उत्थानासाठी ते काम करतायत, तर त्याविषयी आपण माहिती करून घेतली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.